मला गाडी हाणाचा सोमवार नाही बाबा. तीन गाड्या माझ्याकडून खाट्यात गेल्या, तीन गाड्या. मग बायको म्हणे तुला गिन्यान नाही. लोक म्हणते जोड नाही, बायको म्हणते याला गिन्यान नाही. तीन गाडीचा भोगा करून टाकलाय. आता पोरग म्हणलं जुनी गाडी घ्या आणि कुठं खाट्यात घाला, तुम्ही मारा गाडी मोडा. आता जुनी गाडी दमाने हाणतोय, नव्या गाड्या घेतल्या आणि खाट्यात घातले. असा माणूस मी पक्का आहे. आडमोठा माणूस, ऊस तोडीचा माणूस आहे खरा. मी आलोय भारोडाकडे नशिबानं, खरा ऊसच तोडीत होतो मी. हा, तीन गाड्या नव्याच गेल्या खाट्यामध्ये. म्हणून आली बघत बघत दत्ता काका काय सांगू, कोण नाही कोणाचं, एकलंच जायचं आणि एकलंच यायचं. दत्ता काका म्हणतंय नाना लास्टली बायको मला पाहिजे राव. काय कोणाचं काय नाही कोणाचं काही. कानात म्हणतंय दत्ता काका असली बायको मला पाहिजे. काकी इथं आली असेल ना? हा काकी इथं आली का? नका नका भांडणं होतील मग. कोण दिलं तो? हरिभक्तराय नाना कोणी या कार्यक्रमाला शंभर, आम्हाला अं, शंभर, दोन्ही पोराला शंभर शंभर, खाली राहिले दोनशे. दोनशे तो कर ना, दोनशे तो कर. नाही वापस मागत आहे, वापस मागत आहे रे, वापस मागत आहे. नानांनी दिले तर पैसे, आमचे नानांचे वडील आहेत ना, हो त्यांना नानाच म्हणतात ना. हा नानांनी लिंबाजी पाटलानं या कार्यक्रमाला नानानं शंभर शंभर रुपये दिले ती गायला. धन्यवाद, परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. हे घ्या, वा सुट्टी द्यायला दोनशे. हा हो शंभरा संघ पाचशे तिची बरं का, इकडे तिले शान नाही. एक बार तर ना शंभर दिले ना ना हा बरं का, पाचशे दिले शंभरचे म्हणून यांनी काय केलं, हो चारशे हे आणि एक पाचशेची नऊशे त्याला दिली. मी म्हणलं पैसे कसे कमी पडले तर हे म्हणतो देऊन टाकले त्याला नोटा, चार दिले चार म्हणजे चारशे म्हणून यांनी दिले, एक तरी पाचशेची घातली, या तीन ती एक पाचशेची म्हणजे चार त्याला गेले, ती आठशेत प्लस राहिलं आणि मी घाट्यात गेलो. म्हणून याच्याकडे लक्ष द्यावं लागतं, दाजी लक्ष ठेवा बरं त्याच्याकडे, ते काय एवढं शहाणं नाही, लय अवघड काम आहे. हा दोनशे हा सरकारी कुत्र आहे, त्याच्यात काय नाही, त्याच्यात काय नाही. इचू काढता हात घालला का देऊन टाकतोय, देऊन टाकतोय. हा दत्ता काकाचे तीनशे राहिले तर नाना दोनशे पक्का ध्यान ते दोघात पाचशे दिले, काम ओके झालं. हा चला वा. भागवतरावजी खरात यांच्या कोणी या कार्यक्रमाला पन्नास मला पन्नास या पोराला. ए बुंबर पुढे, हा बुंबर रुपये दिले शंभर, तुला पन्नास मला पन्नास. हो बुंबर ताई म्हणायचं तर पोरगच म्हणलं, पोरगी खरा पुढे ये मलिका हमेरा ये पुढं, तो तुला देऊन टाकतो. हो हे संस्थेमधले पोर असे हजारो संस्थेत गेले, विद्यार्थी गेले शिकून या संस्थेमधून सुंदर असं कोणी कीर्तन करतंय, कोणी पकवाद वाजतंय. आता रामच्या माध्यमातून श्यामच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी नंबर एक महाराष्ट्रामध्ये फिरतात. कोणाचे विद्यार्थी तर नानांच्या विद्यार्थी संस्थेमधले विद्यार्थी एकासाठी एक वाजणारे आणि म्हणणारे. टाळी वाजून स्वागत करा संस्थेचं. वा पंढरपूरला जायचं होईन भिकारी पंढरीचा वारकरी, हाची माझा नेम धर्म आणि मुखी विठोबाचे नाम, हीच माझी उपासना लागे संताच्या चरणा. होय होय वारकरी आणि पाहे पाहे रे पंढरी. चला जायचंय पंढरपूरला. हातामध्ये टाळ, गळ्यामध्ये माळ,
क्या बात, वाह,
झेंडा लावला काठीला.
काठीला
सारखं सारखं पहा, इको जास्त देऊ नका. सारखं. हातामध्ये टाळ, गळ्यामध्ये माळ, झेंडा लावला काठीला.
काठीला,
विठ्ठला माय बाप
क्या बात,
वारकरी आलाय भेटीला.
वाह,
विठ्ठला वारकरी आलाय भेटीला. विठ्ठला वारकरी आलाय भेटीला.
विठ्ठला
हातामध्ये टाळ, गळ्यामध्ये माळ, हातामध्ये टाळ, गळ्यामध्ये माळ, झेंडा लावला काठीला. विठ्ठला विठ्ठला
वाह,
वारकरी आलाय भेटीला. विठ्ठला वारकरी आलाय भेटीला. विठ्ठला वारकरी आलाय भेटीला.
विठ्ठला
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारी अन नाही. विठेवरी उभा कटेवरी हात, विठेवरी उभा कटेवरी हात, नेत्राने पाहतो मुखाला.
क्या बात,
विठ्ठला माय बाप वारकरी आलाय भेटीला. विठ्ठला वारकरी आलाय भेटीला. विठ्ठला वारकरी आलाय भेटीला.
विठ्ठला वारकरी आलाय भेटीला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला.
कोणी म्हणे पंढरपुरी उभा आहे विठेवरी, कोणी म्हणे पंढरपुरी उभा आहे विठेवरी. बारी कशी लागली रे, बारी कशी लागली रे तुझ्या दर्शनाला. विठ्ठला माय बाप वारकरी आलाय भेटी. विठ्ठला वारकरी आलाय भेटीला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला.
विठ्ठला वारकरी आलाय भेटीला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला.
तुकाराम म्हणे भक्ती करा, गर्वाभिमान सोडा सारा. तुकाराम म्हणे भक्ती करा, गर्वाभिमान सोडा सारा. हृदयाच्या मंदिरात, हृदयाच्या मंदिरात पहारे विठ्ठलाला.
वा
विठ्ठला माय बाप वारकरी आलाय भेटी. वारकरी आलाय भेटीला, वारकरी आलाय भेटीला.
विठ्ठला वारकरी आलाय भेटीला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला.
हातामध्ये टाळ, गळ्यामध्ये माळ, हातामध्ये टाळ, गळ्यामध्ये माळ, झेंडा लावला काठीला. विठ्ठला माय बाप वारकरी आलाय
भेटीला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला.
आला भेटीला.
आले मी पंढरपूरला. वा, माझी बबी संघ आहे. बबे आली पंढरपुरात, आली पंढरपुरात. पप्पा आले नाही कापले, पप्पा बी आले असतं ना, बघायला लागते ना, मला लवकर मेळ लागत नाही. ना ना आमचे ते दाखवा की पाठीमागं बसली टोपी घालून, ती का काळी टोपी मागं बसलेली. याडी सांभळो या भगवान काय मनक्याच बापो, तो कती सरकोची रे, कती सरकोची रे याडी ये मरगीच बाई ये काय येताडोच रे, मग नवलरीच रे तू येताडोच रे. एवढी आजवणी कत्ताच कतीच रे वत्त कत्त या रब्बा. ए तू बघून घे मावशीकडे जाय, ते तुला झिंजा नाही आवरायची, ते ते शॅम्पू लय लावला माटा. हे बघून घे, तू मावशीकडे जाय, मी आणते मालकाला माझ्या.